दृष्ट लागण्या जोगे सारे, बालबोटही कुठे नसे जगदोबाचे.
नमस्कार मंडळी, दृष्ट लागण्या जोगे सारे हे गाणं तुम्हाला नक्की आठवत असेल. माझं घर माझा संसार या चित्रपटातील हे गाणं प्रचंड लोकप्रिय झालं. या गाण्यामुळेच या सिनेमातील नायिका मुग्धा चिटणीस प्रकाश झोतात आल्या. मात्र दुर्दैवाने या नवोदित अभिनेत्रीचं आयुष्य खूपच अल्प ठरलं. वयाच्या फक्त 31व्या वर्षी त्यांचं दुर्दैवी निधन झालं. पण एवढ्याशा आयुष्यातही त्यांनी जे काम केलं त्यांनी लोकांच्या मनात कायमची जागा मिळवली. मुग्धाचा जन्म डॉक्टर शोभा चिटणीस आणि अशोक चिटणीस यांच्या घरी झाला. वडील ठाण्याच्या बेडेकर विद्यालयात प्राचार्य होते तर आई साहित्यिक होत्या. त्यामुळं लहानपणापासूनच वाचन लेखनाची आवड तिला लागली. गोष्टी, कविता, नाटक यात तिला नेहमीच रस होता. तिच्या कथाकथन शैलीची अनेकांनी प्रशंसा केली. सुप्रसिद्ध गायक सुधीर फडके यांनी तर म्हटलं होतं, लताबाईंसारखा खास आवाज देवाने मुग्धालाही दिला आहे. 1986 साली आलेल्या माझं घर माझा संसार या चित्रपटात तिला पहिल्यांदा संधी मिळाली. त्यावेळी मुग्धाचं वय होतं अवघं 21 वर्ष. त्या सिनेमातील अभिनय इतका भावपूर्ण होता की प्रेक्षक तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून भारावून गेले. पहिल्या सिनेमात तिने आपली छाप सोडली. फक्त चित्रपट नव्हे तर नाटक, कथाकथन, काव्यपठण या सर्व क्षेत्रात ती सक्रिय होती. जवळपास 500 कार्यक्रम तिने सादर केले. तसेच मुंबई आकाशवाणीवर कार्यक्रमही घेतले. याशिवाय ती एक उत्तम जलतरणपटू होती. गाडी चालवण्यातही तिला रस होता. तसेच बार्गेनिंगमध्येही ती पारंगत होती. मुग्धाचा विवाह उमेश घोडके यांच्याशी झाला आणि ती अमेरिकेत स्थायिक झाली. 1991 साली तिला ईशा नावाची मुलगी झाली. दुर्दैवाने 1994 साली तिला कॅन्सर झाल्याचं निदान झालं. 2 वर्ष तिने या आजाराशी लढा दिला. कविता, वाचन, सकारात्मक विचार या जोरावर ती आजाराला तोंड देत राहिली. पण 1996 साली वयाच्या फक्त 31व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. तिची मुलगी ईशा ही आज उच्च शिक्षित असून अमेरिकेत कायदे विभागात काम करते. तिला फुलब्राईट स्कॉलरशिपसारखा सन्मान मिळाला आहे. तिच्या स्मरणार्थ मुग्धा चिटणीस घोडके कला सांस्कृतिक प्रतिष्ठान कार्यरत आहे. तसेच तिच्या आठवणीवर आधारित मंत्रमुग्धा हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. मंडळी, तुम्ही हा मुग्धाचा माझं घर माझा संसार हा चित्रपट पाहिला का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.